ओझर शहरातील नगर परिषद हद्दीमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य यतीन कदम यांच्या प्रयत्नानं तब्बल 2 ते 2.5 कोटी रुपयांच्या भव्य विकास कामांचं भूमिपूजन गुरुवारी 18 जुलैला माजी केंद्रीय मंत्री भारती पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्यानं ओझर शहर नगर परिषद हद्दीतील 15 नंबर चारी येथे डांबरीकरण करणं, छत्रपती चौक ते सायखेडा पाहता येथे पथदीप बसवणे, आनंदनगर येथे रस्ता डांबरीकरण करणे, यमुनानगर येथे रस्ता काँक्रिटीकरण करणे, श्री स्वामी समर्थ नगर येथे रस्ता डांबरीकरण करणे, अमृतनगर या ठिकाणी रस्ता डांबरीकरण आदी विकास कामांचा समावेश असून नगर परिषद हद्दीतील नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन माजी जिल्हा परिषद सदस्य यतीन कदम यांच्या प्रयत्नानं आणि केंद्रीय मंत्री भारती पवार यांच्या मार्फत मिळालेल्या निधीमधून मोठ्या प्रमाणात विकास कामं ओझर हद्दीमध्ये होणार आहेत. यामुळे नागरिकांचे रस्ता समस्येबाबत प्रश्न मार्गी लागणार आहेत. या भूमिपूजन सोहळ्याच्या उद्घाटनाप्रसंगी जिल्हाध्यक्ष शंकर वाघ, निफाड तालुका अध्यक्ष भागवत बोरस्ते, वैकुंठ पाटील, पिंपळगावचे युवा नेते सतीश मोरे, किसान मोर्चाचे बापूसाहेब पाटील, योगेश चौधरी व ओझर शहरातील स्थानिक नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नक्कीच तुम्ही जसं म्हणालात, परत तिसऱ्यांदा या देशाचे यशस्वी आणि लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि आपल्या जिल्ह्यासाठी पंतप्रधान मोदीजींनी हा ड्रायपोर्टचा प्रोजेक्ट या जिल्ह्यामध्ये, खास करून माझ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये मंजूर केला. यासाठी सातत्याने मी देखील गेल्या 5 वर्षापासून त्याचा पाठपुरावा करते. हा पाठपुरावा करत असताना मध्ये कोविडच्या या संकट काळामध्ये त्या अडचणीमुळे आपण फॉलोअप करत असताना तिथे आत्ता जागा खरेदी झालेली आहे आणि हा खूप मोठा प्रोजेक्ट आहे. केंद्र सरकारचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. याच्यासाठी माननीय मोदीजी, माननीय अमितभाई शाह, माननीय गडकरी साहेब, माननीय देवेंद्रजी, माननीय मनसुख मांडवियाजी, माननीय सोनोवालजी, इतक्या सगळ्या सगळ्या दिग्गजांनी, मंत्री महोदयांनी इथे लक्षही घातलं आणि हा खास करून शेतकऱ्यांच्या हितासाठीचा सगळ्यात चांगला प्रोजेक्ट पोर्ट इथे तयार होतो. यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करते आहे आणि मोदीजींचं सरकार आहे आणि त्यामुळे हा प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी मी नक्कीच यापुढे पाठपुरावा करणार.
इथून पुढे आपलं जे काम आहे पूर्ण मतदारसंघामध्ये, तर ते चालूच राहणार आहे. तर पुढील काय आपलं काही विजन आहे का?
नाही, नक्कीच विजन असणारेच नेते आदरणीय पंतप्रधान मोदीजी जगभरात प्रसिद्ध आहेत आणि भारताची इकॉनॉमी 10व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आलेली आहे.
करोनासारखं संकट काळ असताना सुद्धा इतर देशांमधला अनुभव आणि इथला अनुभव बघितला तर इथल्या भारतीय सुरक्षेचा प्रश्न विचारात घेता वॅक्सिन तयार करणं असेल, पोहोचवणं असेल आणि अगदी हर घर दस्तक देण्याचं कामसुद्धा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात साकारताना आम्ही जवळून बघितलं. आणि म्हणूनच या सगळ्या संकट काळात भारताची आर्थिक एक प्रगती किंवा आर्थिक बळकटीकरण करण्याचं कामसुद्धा झालं आणि आता तर ती तिसऱ्या क्रमांकावर आणण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी काम करतात. मला असं वाटतं की त्यामध्ये माझा जिल्हासुद्धा कुठे कमी पडणार नाही. आणि इथून पुढे मी जरी या निवडणुकीमध्ये मला जनतेने कुठेतरी आशीर्वाद कमी मिळाले असतील किंवा काही राहिलं असेल, परंतु आम्ही रडणारे नाही, आम्ही लढणारे आहोत आणि मुळात म्हणजे जनतेच्या सेवेसाठी आहोत. त्याच्यामुळे हार जीत याचा विचार न करता या जिल्ह्याच्या विकासासाठी काम करणार. आणि आज बघितलं की आमचे माननीय यतीन दादा आहेत, जिल्हाध्यक्ष आहे, आमची सगळी इथली टीम आहे, बापू आहे, भागवत बाबा आले, या सगळ्यांच्याच माध्यमातून या ओझर शहरासाठी गेल्या 2 वर्षापासून सातत्याने विकासाचा निधी राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, DPDC असेल, या वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही इथे काम उभं केलं. आज या अनेक कामं.
तर मी आपलं प्रशासकीय मान्यता, शासन आदेश आणि प्रमा होऊन साधारणतः 8 एक महिने झाले. तुमच्याच निधीत नाही हे काम आपलं होत आहे, फक्त निधी वर्ग न झाल्या कारणाने आणि त्यावेळेस ते उद्घाटन राहून गेले. परंतु सर्वांना माहिती होतं का आपल्याकडनं काम मंजूर झालेलं काम होणार नक्की नाही.
काही काळजी करू नका, अजून कामं होतील. हम डरने वाले में से नहीं है.
आणि कामही परत होत राहतील आणि ताई पण परत आपल्याकडे मतं मागायला येणारच आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी परत एकदा ताईंना भरभरून आशीर्वाद द्यायचेच आहे.
वैयक्तिक लक्ष देऊन याच्या अगोदर तर जर मागचा कार्यकाळ बघितला तर खासदार कोण आहेत हे सुद्धा लोकांना माहिती नव्हतं. म्हणजे खासदाराचा अक्षरशः 5 वर्ष, हा 5 वर्ष आहे ना, 5 वर्ष कोण आहेत हे सुद्धा माहिती नसायचं.
आता तसंच होणार आहे.
परंतु ताईंचा एक 1.5 ते 2 महिन्यात एक चक्कर राहायचा म्हणजे राहायचा. आणि तेवढं म्हणजे ताईंनी आपल्याला सर्वांना प्रेम दिलं, परंतु आपल्याला एक थोडेसे याच्यानुसार आपण थोडं मागं पडलो, काय हरकत नाही. पण ताईंनी आपल्या याच्यासाठी खूप मोठं काम केलेलं आहे, तर ताईंचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो.
Baswant NH-3 Digital, Ozar.